मंत्री एकनाथराव शिंदे साहेब, आमचे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार आणि सर्व मंत्रिमंडळाचं मनापासून मी अभिनंदन करेन की मराठवाड्याच्या विकासासाठी एवढा मोठा निधी कधी मिळाला नाही तेवढा मिळालेला आहे आणि मला वाटते निश्चित त्याचा लाभ सर्व जिल्ह्यांना होणार आहे.
नांदेड वाघाळा महानगरपालिकेला आठ कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आलेला आहे.
नाही नाही निधीची आकडेवारी मी बघितलेली नाही, परंतु अनेक प्रस्ताव गेलेले आहेत आणि एखादा प्रस्ताव राहिला असेल तरी त्याचा पाठपुरावा करून आपण मंजूर करू.
माहूरच्या विकासासाठी सुद्धा आज निधी मंजूर करण्यात आलेला आहे. काय सांगाल माहूरच्या विकासासाठी?
नाही नाही मी सांगितलं ना, मी नेमकं कशा कशासाठी झालंय ते बघितलं नाही. मी एका कार्यक्रमात होतो, आपल्याला पण माहिती आहे. परंतु ज्या ज्या मागण्या केलेल्या आहेत त्याच्यामध्ये निश्चितपणानं मागण्या मंजूर केल्यात. मागणी केलेली एखादी जर चुकून राहिली असेल तर त्याचा पाठपुरावा.
उद्या.
मराठा समाजाच्या सर्व प्रतिनिधींना माझी एक विनंती राहणार आहे की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जरांगे पाटलाचं उपोषण सोडताना मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भातली भूमिका स्पष्ट केलेली. त्यामुळे राज्याचा प्रमुख एखादी गोष्ट सांगतो, एवढ्या दिवसामध्ये करण्याचा शब्द देतो, तेव्हा आपण देखील ती समजून घेतली पाहिजे आणि अशा पद्धतीचं कृत्य त्यांनी करू नये अशी तुमच्या मार्फत त्यांना माझी विनंती राहणार.